हाय फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत साधी सोपी आणि झटपट होणारी रेसिपी, ती म्हणजे आप्पे रेसिपी. मस्त असे हे आप्पे तयार होतात आणि एकदम आतून जालीदार मऊ लुसलुशीत असे हे आप्पे तयार झालेले आहेत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेच असाल की किती मस्त असे हे जालीदार आप्पे तयार झालेले आहेत. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. तर आपण आप्पे बनवण्यासाठी इथे घेतलेले आहेत दोन वाटी रवा. ज्या वाटीने आपण रवा घेणार त्याच वाटीने सर्व साहित्य मोजून घ्यायचं आहे. तर ज्या वाटीने रवा घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे एक वाटी दही घेतलेला आहे. आता दहीच्या ऐवजी तुम्ही ताकसुद्धा घेऊ शकताय. तर आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ आणि हे सर्व साहित्य आहे ते चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दही, रवा आणि मीठ. त्यानंतरच आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. जर तुम्ही इथे ताक वापरत असाल तर तुम्ही ताकसुद्धा एवढ्याच प्रमाणामध्ये घेऊ शकताय किंवा मग तुम्ही जर इथे पाणी नसाल वापरत तर तुम्ही नुसत्या ताकामध्ये सुद्धा हे आप्पे आहेत ते सुद्धा बनवू शकताय. तर इथे मी सर्व साहित्य आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये एक वाटी पाणी टाकणार आहोत. म्हणजे आपण दोन वाटी रवा घेतलेला, एक वाटी दही घेतल्या आणि एक वाटी पाणी टाकलेलं आहे. आता हे सर्व साहित्य चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मला अजून थोडंसं पाण्याची गरज वाटत आहे म्हणून मी इथे अर्धी वाटी अजून पाणी टाकलेलं आहे. म्हणजे आपल्याला दोन वाटी रवा घेतलेला होता त्यासाठी अडीच वाटी दही आणि पाणी लागलेलं आहे. बरोबर असं हे साहित्य आहे. मस्त अशी हे आप्पेसुद्धा तयार होतात. तर मग याला आपल्याला रेस्ट करत ठेवायचं आहे साधारण दहा पंधरा मिनिटासाठी. त्यानंतर बघू शकताय दहा पंधरा मिनिटानंतर रवा चांगला फुललेला आहे. यामध्ये तुम्हाला जर पाण्याची आवश्यकता अजून वाटत असेल तर तुम्ही थोडंफार असं पाणी यामध्ये ॲड करू शकता. मला यामध्ये वाटत नाही आवश्यकता म्हणून मी काही पाणी ॲड करत नाहीये. तर आता यामध्ये जे आपण जिन्नस टाकणार आहोत बाकीचे ते आपण अगोदर फोडणी देऊया आणि त्यानंतरच आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यासाठी मी ते कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन पळी तेल टाकलेलं आहे. आता या तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे राई जिरं. राई जिरे तडतडले थोडेसे की आता यामध्ये आपण टाकूया मिरची. आता मिरची इथे मी दोन घेतलेले आहेत, बारीक चिरून घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकताय. थोडेसे मी कढीपत्तासुद्धा चॉप करून घेऊन त्यामध्ये टाकलेला आहे. बारीक चिरलेला कांदासुद्धा टाकलेला आहे. कांद्याचा थोडासा रंग बदलला म्हणजे गोल्डन रंग झाला थोडासा की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ही जी आपली फोडणी आहे ती आपल्याला या मिश्रणावर टाकून घ्यायचं आहे, जे आपण रव्याचं बॅटर बनवलेलं होतं त्यावरती. तर मी यावरती ते जे आपण फोडणी बनवलेली होती ती टाकून घेतलेली आहे आणि त्यालासुद्धा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडीशी टाकायची कोथिंबीर. आता इथे तुम्ही कलर येण्यासाठी थोडीशी हळदसुद्धा ॲड करू शकता आणि आपण यामध्ये मिरची टाकलेली आहे म्हणून यामध्ये तिखटसाठी आपण मसाला वगैरे काही ॲड करायचा नाहीये. आता हे सर्व साहित्य मिक्स झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही आप्पे बनवायला घ्याल तेव्हा यामध्ये सोडा टाकायचा आहे. तर मी इथं चिमटीभरसा सोडा टाकलेला आहे आणि त्यालासुद्धा चांगला असं मिक्स करून घेतलेलं आहे. चला आता आपण आप्पे बनवायला तयारी करूया. त्यासाठी मी इथं आप्पे पात्र ठेवलेलं होतं गॅसवरती गरम करत. ते गरम झाल्याच्या नंतर त्यामध्ये तेल सोडून घ्यायचं आहे आणि तेल चांगलं असं पसरवून घ्यायचं आहे या या आप्पे पात्राला. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार करून ठेवलेलं होतं ते आप्पे पात्रामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. त्याआधी जे आप्पे पात्र आहे आपलं ते पूर्ण गॅसच्या फ्लेमखाली राहिलं पाहिजे. पूर्ण हे जे आप्पे पात्र आहे त्याची काळजी घ्या, नाहीतर मधीतले आप्पे आहेत ते शिजतील आणि साईडचे आप्पे शिजणार नाही, याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. बघू शकता इथं जे आपलं मिश्रण होतं ते मी तेल टाकून झाल्याच्या नंतर यामध्ये टाकत आहे. अशा प्रकारेच आपल्याला हे आप्पे पात्रामध्ये सर्व जे साचा आहे त्यामध्ये आपल्याला हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती झाकण ठेवून ठेवायचं आहे साधारण एक दीड मिनिटासाठी. एक दीड मिनिटामध्ये आप्पे आहेत जे ते व्यवस्थित असे तयार होतात. त्यानंतर आपल्याला हे जे झाकण काढायचं आहे एक दीड मिनिटानंतर, म्हणजे आपले हे जे आप्पे आहेत ते झटपट असे तयार होतात झाकण ठेवल्याने. झाकण काढून घेतलेलं आहे. आता आपण यांना पलटत आहोत. बघू शकताय मस्त असे हे आप्पे तयार झालेले आहेत. आता तुम्ही इथे बघू शकताय जे मधीतला भाग होता, जे तीन आप्पे आहेत ते व्यवस्थित असे तयार झालेले आहेत, पण जे जे साईडचे आहेत ते अजून थोडेसे आप्पे तयार हो व्हायला पाहिजेत. तर मी त्यांना आलटीपालटी करून चांगलं असं त तयार करून घेणार आहे आप्प्यांना. तर याच प्रकारे तुम्ही सुद्धा आप्पे आहेत ते बनवून घ्यायचं. मधीतले ज्याला गॅसची फ्लेम लागते ते व्यवस्थित असे अगोदर तयार होतात, पण साईडचे आहेत ते राहतात. तर मग बघू शकताय मस्त असे हे जे सर्व आप्पे होते ते मी बनवून घेतलेले आहेत आणि किती आतून मऊ लुसलुशीत असे जाळीदार आप्पे हे तयार झालेले आहेत. आणि त्याचबरोबर मी बनवलेली आहे नारळाची चटणी. आता तुम्ही हे आप्पे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, नारळाची चटणी किंवा मग इतर कुठल्या चटण्या असतात त्याबरोबर सुद्धा. चला तर मग ही मस्त अशी ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि त्याचबरोबर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चला आणखी एक व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच अशाच नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि ते तुम्ही पाहू शकताय. चला बाय बाय.